नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा उद्या आलेली आहे दहा ऑक्टोबर, वार शुक्रवार. या दिवशी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. या दिवशी व्रत पूजा करण्यासाठी ही तिथी अत्यंत लाभदायी म्हटली जाते. हा एक सुवर्णयोग जो आहे हा जुळून आलेला आहे. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा संकष्ट चतुर्थी येत असते, हा योग येत असतो. पण संकष्ट चतुर्थीचे आणि विनायक चतुर्थी ह्या दोन्हीही संकष्ट चतुर्थी जी आहे तर ती गणपती बाप्पाला समर्पित केली जाते. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा चतुर्थी हा योग येत असतो. दोन्ही चतुर्थीचे आलेले जे योग आहे ते गणपती बाप्पाला समर्पित केले जाते. शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी व कृष्ण पक्षामध्ये जी चतुर्थी येत असते या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखले जाते. तरी या दिवशी गणपती तत्व जे आहे हे नेहमीपेक्षा चतुर्थीच्या दिवशी पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असते. म्हणून या दिवशी जे उपाय केले जातात त्याचे शंभर टक्के दुप्पटपटीने आपल्याला फलश्रुती मिळत असते. या दिवशी आपल्या जीवनातील सर्व समस्या अडथळे दूर करण्यासाठी इच्छित मनोकामनाची साकडे देवाला घालण्याकरिता या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग व अमृत सिद्ध योग तयार झालेला आहे. हे शुभयोग जुळून आलेले आहेत. या योगामध्ये केलेली पूजा, अभिषेक, व्रत, उपासना, मंत्र खूप लाभदायी म्हटले जाते. म्हणून या दिवशी कोणत्या खास गोष्टी लक्षात ठेवाव्यात, चंद्रदेवाला अर्घ कधी द्यायचा आहे, चंद्रदेवाची वेळ कधी आहे, सर्व संकष्ट चतुर्थीचं शुभफळ आपल्याला प्राप्त होते. या दिवशी काही उपाय केल्याने आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. या दिवशी साध्या आणि सिंपल उपाय जो आहे तर तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उपास नाही केला तरीही चालेल, पण थोडासा गुळाचा खडा आणि मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी उपाय आहे, करून पहा. हा उपाय करणं खूप महत्त्वाचं म्हटलं जाते, कारण हा उपाय केल्याने आपल्या प्रत्येक कामात यश मिळत असते. चंद्रदेवाची वेळ कधी आहे, कोणत्या वेळी चंद्रदेवाची पूजा करावी, हा उपाय केल्यामुळे कोणताही दोन शत्रू तुमच्याकडे लोटांगण घालेल, सात पिढीचे दारिद्र्य हे लवकरात लवकर संपुष्टात येईल, सर्व कठीणातील कठीण समस्या लवकर दूर होतील. आणि मसूर डाळ कुठे अर्पण करायची आहे, कशा पद्धतीने अर्पण करायची आहे, याचं महत्त्व काय आहे, याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा ओम गण गणपतये नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, गणपतीची आपण जेव्हा पूजा करत असतो त्या वेळेमध्ये आपण चंद्रदेवाची वेळ बघत असतो. त्याआधी गणपतीची आरती केली जाते, कारण चंद्रदेवाची पूजा करण्याबरोबरच किंवा चंद्र निघण्या अगोदर आपण जो पूजाविधी करत असतो आणि चंद्र निघाल्यानंतर चंद्रदेवाची पूजा केल्यानंतर आपण हा उपवास सोडत असतो. या वेळेला खूप महत्त्व जे आहे ते दिलं गेलेलं आहे, कारण संकष्ट चतुर्थीला अत्यंत विशेष म्हटलं जाते. म्हणून या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ जे आहे हे टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्या शेजारील जागा जी आहे, उंबरवटा जो आहे हा स्वच्छ करून घ्यायचा आहे. आपल्या देवघर मंदिर जे आहे स्वच्छ करून घ्यायचं आहे. जिथे आपण पूजा मांडणार आहोत तिथे चौरंग किंवा स्टूल किंवा एखादा पाट आपल्याला ठेवायचा आहे. गणपतीची मूर्ती एका तांदळाच्या प्लेटवर ठेवायची आहे किंवा अखंड तांदूळ टाकायचे आहे, त्यावर गणपतीची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. सर्वात प्रथम आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि या दिवशी जास्वंदीच्या फुलाची माळ किंवा एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पाला अष्टगंधकाचा टिळा लावायचा आहे, हळदी कुंकू अर्पण करायचा आहे. या दिवशी गणपती बाप्पाला पांढऱ्या रंगाची पेढे किंवा पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. या दिवशी ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. एकशे आठ वेळा तुम्ही करू शकता. असं म्हटलं जाते की ही जी गणपतीची संकष्ट चतुर्थी आलेली आहे या संकष्ट चतुर्थीला विघ्नराज संकष्ट चतुर्थी या नावाने ओळखले जाते. त्याचबरोबर या दिवशी देवाला सात्विक अन्न पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी कथावाचन नक्की करावी, आरती करावी आणि त्यानंतर घरातील सर्व सदस्यांना आपल्याला या दिवशी मोदक जे आहे बनवलेले आहे ते अर्पण करायचे आहे आणि सर्वांना एक एक वाटप करायचे. आणि मनपूर्वक जर या व्रताची सांगता केल्याने, व्रत केल्याने सर्व इच्छित मनोकामना ह्या लवकर पूर्ण होतात. आपल्याला प्रत्येक कामात यश मिळायला लागते. तर पहा, आपण कोणतेही काम करायला जातो त्यामध्ये आपल्याला यश मिळावं व घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त व्हाव्यात. आपल्या जीवनामध्ये एक आपल्याला ज्ञानप्राप्ती मिळावी, आत्मविश्वास वाढावा, प्रत्येक कामात यश मिळून संकट जे आहे हे लवकर दूर होत असते. या दिवशी विघ्नराज संकष्ट चतुर्थीला संकष्ट चतुर्थी म्हटल्यामुळे हा दिवस आपल्या जीवनातील विघ्न दूर करण्यासाठी, मुलाच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी व आपल्या जीवनातील संकट अडथळे हे न येण्यासाठी हा उपवास आणि सेवा केली जाते. हा दिवस गणपती बाप्पाला समर्पित असल्यामुळे संकट दूर करणारी व आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती आणून देणारी गणपती बाप्पा हे प्रथम देवता असल्यामुळे आपण गणपतीचे प्रथम पूजन जे आहे ते करत असतो. हा दिवस शुक्रवारच्या दिवशी आल्यामुळे हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे या दिवशी लक्ष्मी माता ही आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देत असते, म्हणून त्यांची सेवा उपवास हा केला जातो. तर एकत्र पूजा केल्याने लक्ष्मी माताची आणि गणपती बाप्पाची सेवा केल्याने आपल्या बुद्धीचा विकास होतो, पैसे घरामध्ये टिकत असते, धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते आणि आपल्याला पैसा कुठे साठवायचा आहे, कुठे गुंतवायचा आहे याची बुद्धीसुद्धा गणपती बाप्पा आपल्याला देत असतात आणि जे पैसा आहे ही साठवण्याची बुद्धीसुद्धा आपल्याला लक्ष्मी माता देत असते. आजारपण, आरोग्य हे नावालाही उरत नाही. आरोग्यामध्ये काही बिघाड होत असेल ते सुद्धा व्यवस्थित व्हायला लागते. तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर तर पहा, कोणताही शत्रू असेल जो गुपित आहे तर तो आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडथळे देत असेल, तुमच्या जीवनातील शत्रुता संपेल. इतका पैसा घरामध्ये येईल की सांभाळता येणार नाही. जीवनातील सर्व दारिद्र्य, गरिबी संपेल. ज्या काही समस्या आहे किंवा कठीणातील कठीण दुःख आहे हे लवकर संपेल. म्हणून हे सर्व दुःख जे आहे हे गणपती बाप्पाला आपल्याला या दिवशी सांगायचं आहे. आपल्या वाट्याला दारिद्र्य येऊ नये आणि आपल्या कामामध्ये यश मिळण्यासाठी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नेहमी वास करावी व अखंड स्वरूपात घरामध्ये वास करावी. कधीही आपल्या घरातून उंबरवट्यावर बाहेर जाऊ नये, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, या दिवशी जर संकष्ट चतुर्थीचे व्रत मनोभावे केले तर जीवनात धन हे आपल्याला कधीच कमी पडत नाही. सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हे लवकर प्रसन्न होणारे आणि लहान मुलांचे आवडते देवता म्हणून ओळखले जाते. त्यांच्या प्रत्येक कामामध्ये त्यांना विघ्न न येता अभ्यासामध्ये मन रमवून देणारे आणि अभ्यासामध्ये त्यांचे भरभरून यश मिळवण्यासाठी हा उपास भाविक भक्त करत असतात. विघ्नहर्ता असल्यामुळे या दिवशी विघ्नहर्ता गणपतीची पूजा केल्याने संकट व वादळ येत नाही. त्याचबरोबर हा दिवस शुक्रवारचा असल्याने आर्थिक समस्या दूर करण्यासाठी लक्ष्मीला प्रसन्न करून घेतले जाते. म्हणून माता लक्ष्मीला आणि गणपतीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा एक मोठा उपाय जो आहे हा वास हा वास्तुशास्त्रामध्ये सांगितला गेलेला आहे. तर पहा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जे गणपती तत्व आहे हे रोजच्या विनायक चतुर्थीच्या तुलनेमध्ये या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जागृत अवस्थेत असतात. म्हणून या तत्वामध्ये आपण योग्य मुहूर्तावर जर त्यांची सेवा केली, अभिषेक केला तर आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये विकास होतो. तर पहा, हा उपाय आणि ही सेवा करण्या अगोदर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये खडीमीठ टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर पांढरे रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे नाही. लाल किंवा आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे जे आहे ते परिधान करायचे आहे, ज्यामुळे आपल्या मनामध्ये एक शुद्ध भाव असायला हवा या दिवशी. आणि कोणाबद्दल राग, वादविवाद, कलह नसावा. कोणाचाही विचार न करता मनामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आणायची आहे आणि गणपती बाप्पाच्या फोटोसमोर आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे, अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी गणपती बाप्पाचं संकटनाशन या स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे. गणपती स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे. फलश्रुतीसहित आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्या शेजारी गणपती बाप्पाचं मंदिर असेल, कुठेही जवळपास असेल तर एक नारळ अर्पण करायचं आहे. जास्वंदाची फुले अर्पण करावी. तर आता आपण उपाय कसा करायचा आहे ते पाहूया. तर उपाय आपल्याला संध्याकाळी सहाच्या नंतर किंवा सकाळी सहा नंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर अख्खे लाल मसूर डाळ किंवा तुम्ही डाळसुद्धा इथे घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं आहे, गणपती बाप्पाला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे बुद्धीचा विकास होतो आणि अभ्यासात मुलांचं मन लागते. मुलांच्या बुद्धीचा विकास झाल्यामुळे त्यांना लवकर नोकरी लागते आणि कोणत्याही कामामध्ये त्यांना अडथळेही येत नाहीत. त्याचबरोबर पती पत्नीमध्ये एकोपा राहिलेला नसेल, वादविवाद होत असेल तर पती पत्नीमध्ये वाद जे आहे ते कमी व्हायला लागतात.
आणि जी मेहनत तुम्ही करत आहात त्याचं योग्य ते फळश्रुती तुम्हाला आज मिळणार आहे. घरामध्ये आलेला पैसा हा टिकणार आहे आणि ज्ञानसुद्धा प्राप्त करून देणारे गणपती बाप्पा म्हणून ओळखले जाते, म्हणून आपल्याला या दिवशी ज्ञानसुद्धा मिळणार आहे. आपल्या घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीला नजर लागलेली आहे किंवा आपल्या घरामध्ये वाईट दृष्ट आहे असं वाटत असेल, नजर दोष घरामध्ये वाटत असेल किंवा मानसिक तणाव असेल, कोणतंही काम तुमचं होत नसेल, मानसिक शारीरिक त्रास तुम्हाला होत असेल तर पहा, लाल मसूर जी डाळ आहे तर हे मंगल ग्रहाचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते. तर मंगळ ग्रह हा कशाचा कारक म्हटला गेलेला आहे तर हा व्यक्तीचा स्वभाव, मन शांत व्हावं व त्यांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना यश मिळवून देण्यासाठी मंगळ ग्रह हा खूप प्रभावी म्हटला जातो. आपल्याला पैशाच्या संबंधीमध्ये कोणतीही अडचण न यावी. जर या दिवशी एखाद्या गरीब व्यक्तीला पैसे दान केले किंवा जेवू जर तुम्ही घातले तर आपल्या जीवनातील मंगळ ग्रह जो आहे हा मजबूत होतो. जर आपला मंगळ ग्रह हा कमकुवत असेल, मजबूत नसेल तर पैशाचा समस्या, आर्थिक समस्या व तुम्ही कर्जबाजारी लवकर होत असाल किंवा तुम्हाला कष्ट करूनही, मेहनत करूनही त्याचा लाभ होत नसेल, जो स्वभाव आहे हा तापट स्वभावाचा चिडचिडपणा असेल, मन जे आहे हे एकाग्र राहत नसेल, इकडे तिकडे वळत असेल तर आपलं मन स्थिर राहावं, आपल्या कोणत्याही कामामध्ये यश मिळावं, आर्थिक समस्या दूर होण्यासाठी, पैसा घरामध्ये टिकण्यासाठी हा एक प्रभावी उपाय म्हटला जातो, मंत्र म्हटला जातो. हा मंत्र आणि हा उपाय करत असताना आपल्या मनामध्ये एक शुद्ध भाव असायला हवा. तर आपल्याला एक आसन घ्यायचं आहे. आसन घेतल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला अख्खी मसूर जे आहे किंवा तुम्ही डाळसुद्धा घेऊ शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, एक केळीचं पान घ्यायचं आहे किंवा एक स्टीलचं ताट तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला जिथे पूजा मांडलेली आहे तर तिथे आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर संध्याकाळी तुम्हाला जेव्हा हा उपाय करायचा आहे तेव्हा तुम्ही संध्याकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पाला शेंदूर खूप प्रिय आहे. जर तुमच्याकडे शेंदूर नसेल तर तुम्ही अष्टगंधक घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक त्रिकोण जे आहे हा ताटावर किंवा केळीच्या पानावर आपल्याला बनवायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर ही अख्खी मसूर जी डाळ घेतलेली आहे तर ज्या ताटामध्ये आपण त्रिकोण काढलेला आहे त्यामध्ये संपूर्ण डाळ जी आहे ती आपल्याला टाकायची आहे, भरायची आहे. आणि त्यानंतर थोडंसं आपल्याला यावर खोबऱ्याचा तुकडा जो आहे त्यावर ठेवायचा आहे, त्यावर गुळाचा खडा ठेवायचा आहे. आणि त्यानंतर ही प्लेट जी आहे तर आपल्याला गणपती बाप्पाच्या पूजेजवळच मांडायची आहे. गणपती बाप्पाला आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे की माझ्या जीवनातील दुःख, अडचणी, विघ्न हे कमी होऊ द्या. या दिवशी एक वेळा संकटनाशन स्तोत्र म्हणायचं आहे आणि एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ऋणमुक्ती गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. या दिवशी ह्या तीन सेवा केल्याने आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये विकास होतो व घरामध्ये पैसा हा अखंड राहत असतो आणि आपल्याला पैसा हा कुठे गुंतवायचा आहे याचं ज्ञानसुद्धा गणपती बाप्पा आपल्याला देत असतात. त्यानंतर ही डाळ दिवसभर अशीच ठेवायची आहे. संध्याकाळी सहाच्या अगोदर आपल्याला गाईला आवर्जून हे गूळ खोबरं आणि ही जी डाळ आहे जी ठेवलेली आहे तर ती दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी सहा नंतर तुम्ही खाऊ घालू शकता. हा उपाय सकाळी जर केला तर तुम्ही संध्याकाळी खाऊ घाला आणि संध्याकाळी तुम्ही जर हा उपाय करत असाल तर तुम्ही सकाळी खाऊ घातलं तरीही चालेल. त्यानंतर गाईच्या पायावर आपल्याला सर्वप्रथम जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, पाठीवरून हात फिरवायचा आहे आणि आपण जो नैवेद्य तयार केलेला आहे तर तो गाईला खाऊ घालायचा आहे. खाऊ घालत असताना जी गाय आहे तिने आपला हात चाटायला हवा अशा पद्धतीने आपल्याला खाऊ घालायचा आहे, ज्यामुळे जीवनातील दुःख, त्रास, कुंडलीतील काही दोष असेल ते कमी होतात. म्हणून हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामात यश मिळेल, मुलांच्या बुद्धीचा विकास होईल आणि त्यांना सरकारी नोकरी लागेल, प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.